समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल नंदुरबार जिल्ह्यातील मान्यवरांनी व्यक्त केल्या संवेदना. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांचे दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी बारामती येथे विमान दुर्घटनेत मृत्यू झाला. त्यांच्या निधनामुळे एक कणखर, स्पष्ट वक्ता आणि दूरदृष्टी असलेला नेता महाराष्ट्राने गमावल्याची भावना नंदुरबार जिल्ह्यातील मान्यवरांनी व्यक्त केली आहे.
आजची जे घटना आम्हाला दिसली किंवा जे कळली ते आम्हाला स्वतःला धक्कासारखी वाटली. कारण एक माणूस झोपेमधून उठतो आणि त्याला एखाद वस्तू सांगता का असं नाही, असं झालं, तसं आम्हाला एक स्वप्नासारखं वाटलं. या महाराष्ट्राच्या दमदार नेतृत्व किंवा स्पष्ट बोलणारा व्यक्ती जो अजितदादा होता, आम्हीही राजकारणात त्यांच्याबरोबर जरी आम्हाला कमी वेळ भेटली असेल, पण आम्हाला जे अनुभव आहे ते केव्हाही आम्ही सांगितले, "दादा, असं नाही, असं आहे," तर आम्हाला, "अरे, असं नाही रे, असं आपल्याला करावं लागेल, असं नाही असतो," असं बोलणारा आमचा अजितदादा आज 9:15 वाजता जे घटना झाली ते दुर्दैवी आहे. हे कधी या महाराष्ट्रामध्ये भरून येणारे अशी गोष्ट नाही. पण असं व्यक्तिगत महत्त्व या पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बोलून जे काम करायचं किंवा नाही करायचं सांगणारा आमचा अजितदादा आज आमच्यामधून एक निघून गेला. आणि म्हणून जे आज जे घटना झाली आहे ते दुर्दैवी आहे आणि ते दुर्दैवी घटना आमच्या सर्वांसाठी एक धक्कादायक आहे. जरी आम्ही एकमेकाच्या पार्टीमध्ये काम करत असताना, आम्ही शिवसेनात काम करतो आहे, दादा त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे, पण आम्हाला कधी दुसरं म्हणून वागले नाही. म्हणून असा नेता आमच्यामधून गेला. त्याच्या जे परिवारवर मोठा दुःख कोसळला. ते परिवार म्हणजे ते महाराष्ट्राचा नेता होता, त्यांचा परिवार एवढं नाही, आमचंसुद्धा एक या महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री, सर्वपेक्षा जास्ती उपमुख्यमंत्री राहणारे अजितदादा ते आमच्यामधून गेला. आणि म्हणून त्या परिवाराला किंवा त्या या पूर्ण महाराष्ट्राच्या जे एक दुःखद घटना झाली आणि जे पोकळी निर्माण झाली ते कधी नाही भरणारी गोष्ट आहे.
7ला 7:10लाच फोन आला. म्हटलं, एवढ्या लवकर कसा फोन आला, का झालं, काय झालं असं पहिले विचारलं. मला असं वाटलं की काहीतरी घटना घडली आणि बरोबर एक तासाने तर ही बातमी कळली की अरे, अजितदादा गेले. पहिले तर बातमी अशी होती की लँड झालं, वाचले. ते बातमी नंतर कळली की अरे, तसं सहा लोकांचा मृत्यू झाला, अजितदादा त्याच्यात गेले. हे जे वाक्य आहे, हेच कहाणी किंवा ऐकायलाच कसं वाटतं. अजितदादासारखा उमदा नेता, या महाराष्ट्राचा नेता आणि तो नेता भाजपमध्ये जाऊन सुद्धा शाहू फुलेंना विसरत नाही, बाबासाहेब आंबेडकरांना विसरत नाही किंवा त्या विचारसरणी सोडत नाही, हे या राज्यासाठी, देशासाठी खूप महत्वाचं आहे. भाजपबरोबर राहून सुद्धा विचारसरणी ठेवणं आणि त्याच्यावर कारभार करणं. मी तर त्याच्यावर काम केलेलं आहे. त्यांची कामाची पद्धत, माझा वाढदिवस असेल, काय असेल, कुठलंही काही घटना असेल तर सकाळी 6:30-7लाच फोन. दादांच्या बरोबर काम करणं, सकामध्ये काम करणं, सकामध्ये या प्रकारची भावना. आणि नेमकं मला आज फोन, त्या फोनवरनं वाटलं की काहीतरी वाईट घटना घडलेली आहे आणि ती घटना आज घडली. त्याला निसर्ग काहीतरी कुठेतरी आपल्याला हे सांगतोय की काय असं वाटलं मला. पण निश्चितपणे अजितदादासारखा माणूस या राज्याला एक देण होती, ती देण गेली आणि ह्या राज्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नेतृत्व, मोठे शरद पवार साहेब एक विचारसरणी असलेले आणि राजकारणात असलेले बुजुर्ग नेते आहेत, त्यांच्या फॅमिलीमधला एक उमदा माणूस आणि राज्याचा एक नेता हे आपल्यातनं निघून गेला आहे. त्यांना माझ्या वतीने, आपल्या आदिवासी भागाच्या वतीने, आपल्या जिल्ह्याच्या वतीने आणि आपण निश्चितपणे आदिवासी एका परिवार आहे सगळे राज्यातले, त्यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. कारण त्यांच्यासारखा नेता विलासरावांच्या नंतर एक वेगळ्या प्रकारचं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता, तो आपल्यात राहिला नाही, म्हणून मी आज त्याबद्दल ते दुःख व्यक्त करतो एवढं.
आज सकाळी अत्यंत दुर्दैवी अशी घटना झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांची एक विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अजितदादा हे सर्वसामान्य जनतेमध्ये एक उभरून येणारा नेता होता आणि सर्वसामान्य जनतेचे जे काही काम राहिलं ते ऐकून घ्यायचे आणि असा एक महाराष्ट्रातलं नेतृत्व, कधीही त्याने पक्षभेद केला नाही आणि असं एक नेतृत्व या महाराष्ट्रामधून हरवलेलं आहे. तरी मी भारतीय जनता पार्टी नंदुरबार जिल्ह्याच्या माजी जिल्हाध्यक्ष भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नेता होणार नाहीये. या महाराष्ट्रात असा नेता होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची अपरिमित हानी झालेली आहे. कधी ना भरून निघणार. एवढ्या तरुण वयामध्ये देवाने इतका स्वच्छ मनाचा, ज्याने कधी कोणाचं वाईट नाही केलं, देवाने का सगळ्यांना न्याय द्यायला, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणारा नेता होता.
नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात सर्वात मोठी उंच भरारी बळ देणारा नेता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत होतात आणि पक्षवाढीसाठी खूप मोठे प्रयत्न आणि खूप मोठं पाठबळ तुम्हाला लाभलं होतं. काय?
दादांच्या जीवावर तर भारी भरायचो आम्ही राव. दादांनी नंदुरबार जिल्ह्याला खूप प्रेम होतं. नंदुरबार मधलं कोणी गेलो, आपल्या पक्षातला असो किंवा इतर कोणी पण गेलं तरी दादा त्यांना खूप प्रेमाने त्यांना अडचणी सोडवत होते. दादा कधी भेदभाव नाही केला दादा आणि खूप प्रेम होतं नंदुरबारवर.
आज महाराष्ट्र के डिप्टी सीएम और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रमुख सम्माननीय अजित पवार साहब का एक हवाई दुर्घटना में निधन हो गया. उनके इस निधन से सिर्फ पवार परिवार के लिए नहीं तो समूचे महाराष्ट्र के लिए बहुत बड़ी घटना है. अजित पवार साहब, उन्होंने राजकीय क्षेत्र में उम्दा और एक प्रखर नेतृत्व रहा. महाराष्ट्र में लगातार 5-6 समय वो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री के रूप में काम किया और जिस तरीके से वो काम करने का उनका रवैया था, जिस तरीके से वो काम करने का उनका एक नेतृत्व था, जिसके लिए उन्हें पूरे महाराष्ट्र में दादा के रूप में जाना जाता था. आज पवार साहब का यूँ अचानक जाने से पवार परिवार के लिए मैं संवेदना व्यक्त करता हूँ और महाराष्ट्र का राष्ट्रीय नाई महासभा का अध्यक्ष होने के नाते मैं हमारे राष्ट्रीय अध्यक्ष सम्माननीय आज़ाद जी गांधी और मेरी ओर से मैं उन्हें भावपूर्ण श्रद्धांजलि देता हूँ.